तर नमस्कार, Suraj star news नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करतोय महाराष्ट्रासमोर, जगासमोर. आपण या ठिकाणी उन्हाळ्याची सुट्टी आणि उन्हाळी सुट्टीमध्ये गोवर्धन इको विलेज वाडा पालघरमध्ये आपण आहोत आणि त्याचबरोबर या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. पालघर जिल्ह्यातील या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सहभाग बघायला मिळतोय आणि समर कॅम्प दोन हजार चोवीस अगदी अतिशय बघितलं आपण, दरवर्षी या ठिकाणी पाच ते सहा कॅम्प होतात, त्यापैकी हा तिसरा कॅम्प आपण या ठिकाणी पाहू शकतायत. हा कॅम्प आहे पाच मे ते अकरा मे पर्यंत कॅम्पचं आयोजन करण्यात आले आहे. तर जाऊन घे जाणून घेऊया, विविध शाळेतील या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. अं, जरा क्लोज घ्या. अं, आपण कुठून आलात?
Palghar.
पालघरवरनं या ठिकाणी विद्यार्थिनी आलेले आहात. आपल्या शाळेचं नाव काय, आपलं नाव काय, आपण कितव्या क्लास क्लासमध्ये शिकताय?
My name is Siya Kiran Todi.
जवळ क्लोज घ्या.
I am from Palghar. I study in seventh class and my school name is P M Shri Jawahar Navodaya Vidyalaya, Palghar.
Palghar. कॅम्पमध्ये कसं वाटतं पहिला दिवस?
चांगला वाटतं.
चांगलं वाटतं. अजून या झूम मध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणी अ, बाकीच्या विद्यार्थ्यांकडे आपण जाऊया. विद्यार्थी या ठिकाणी बाहेर मिळते. आपण कुठून आलात?
वाडा वाडा.
आपलं नाव सांगा.
मानसी विजय ठाकरे.
जरा पुढे या, पुढे या. पुन्हा जोरात जोरदार जोरदार नाव सांगा.
मानसी विजय ठाकरे.
मानसी विजय ठाकरे आहेत, वाड्यावरनं आलेले आहेत. आपल्या स्कूलचं नाव काय?
J N V Palghar.
Palghar आहे. J N V school, J N V पालघरच्या त्या विद्यार्थिनी आहेत. कॅम्पमध्ये कसं वाटतं गोवर्धन इको विलेज?
छान वाटतं.
छान वाटत आहे. आपल्या कॅम्पमध्ये कसं वाटतं?
छान वाटतं.
आपल्या कॅम्पमध्ये कसं वाटतं?
खूप छान वाटतं.
अं, आपली शाळा कोणती?
P M Shri Navodaya Vidyalaya,
P M C Navodaya Vidyalaya कुठे आहे?
Palghar.
पालघरच्या आहेत. आपण कुठून आलात?
Jawahar Navodaya Vidyalaya.
Jawahar Jawahar Navodaya Vidyalaya zoom मध्ये घ्यायचं आहे. जव्हारवरनं आपण आलेला आहात. अं, आपण प्रॉपर जव्हारच्या आहात?
नाही, मुरबाड.
मुरबाडच्या आहेत आणि जव्हारला आपण नवोदय विद्यालयामध्ये आहात. या ठिकाणी गणित विज्ञान शिबिरामध्ये तुम्हाला कसं वाटतंय उन्हाळी कॅम्प?
खूप चांगलं.
खूप चांगलं वाटतंय. गणित शिकताना कसं वाटतंय?
खूप चांगलं.
सायन्स
छान.
छान वाटतंय. तर आपण कुठून आलात? चहाडे पालघरवरनं आपण. आपण कोणती शाळा?
सूर्या व्हॅली.
सूर्या व्हॅली स्कूलवरून आलात. कॅम्प कसं वाटतं तुम्हाला? ओके, तर बोला सर्वांना हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तसाच कॅम्पमध्ये सुरू आहे पाच मे ते अकरा मे पर्यंत. पाहत राहा, ऐकत राहा Suraj star news नेटवर्कवर लाईव्ह. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पाहता समर कॅम्प गोवर्धन टेम्पल, वाडा पालघर. Welcome.